आणि म्हणून माझ्या समाज बांधवांनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आमच्या बाबासाहेबांसाठी अख्खं घर रिकामं करावं लागलं तरी चालल. करा तुम्ही शूटिंग.
माझ्या बाबासाहेबांच्या वर सिनेमा बनवते.
तुम्ही शूटिंग केलं की नाही, आमची कॉलर टाईट हो या पंचक्रोशीमध्ये.
मास्तर काहीतरी पित होते, गोमूत्र. काय ग, त्यांनी शुद्ध होतात का? म्या काय म्हणतो, ते गायचंच लागतं की म्हशीचं बी चालतं?
नाही नाही, फक्त गाईचंच लागतं.
अरे तुला माझा खोटा दिसला का? खोटं पाठवला माझा खोटा तुझ्या मायला तुझ्या.
मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असलो तरीही हिंदू म्हणून मरणार नाही.
सगळी मला मला असूच समजतील म्हणून म्या असं जात लपवत फिरतोया.
म्या सुद्धा आहे ना, असं समदे म्हणत्यात.
मास्तरला काय कळना. प्या मास्तर प्या, गोमूत्र प्या आणि सुधवा.
गावाच्या भानगडीत हात घातला की नाही, भाजून निघल.
मडा हल्ला लवकरात लवकर तर ठीक, नाही तर खोपटा हालल गावच्या बाहेर.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची मुलं गमावूनही दलितांच्या पुढच्या पिढीसाठी ते लढत राहिले.
खालच्या जातीतील मुलांना शाळेतून बाहेर ठेवण्यात आलं आणि अजूनही त्यावर काही तोडगा नाही.
तुम्ही अशी मढी ओढत बसावी म्हणून का कचरा आणि घाण साफ करत राहावी म्हणून? तुमच्या स्वतःसाठी नाही तर कमीत कमी बाबासाहेबांसाठी तरी असं जगणं बंद करा. बाबासाहेब याच मंदिरामध्ये येणार, पाहाल तुम्ही. निघते मी. जय भीम, जय भीम, भीम.
म्या पण लई शिकन, ते बाबासाहेब शिकलं ना एवढं.
म्या आणि आमचा बाबासाहेब तुमची वाट बघतो. आमच्या बाबासाहेबांच्या वर चांगला सिनेमा करा बरं का. आमचं कैवारी आहेत ते, आमचं देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.